येळकोट येळकोट. काल रात्री संजय भाऊ कुदनर आणि मी माननीय नामदार राधाकृष्ण यांच्याशी चर्चा केलेली आहे. स्वच्छता करण्याची गरज नाही, ते पॉझिटिव्ह आहेत, आम्ही त्यांच्या छत्राखाली आहोत, ते आम्हाला निश्चित न्याय देतील अशी अपेक्षा बाळगतो.
राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे आज सकाळी सकल धनगर समाजाच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. स्वर्गीय अनिकेत सोमनाथ वडीतके यांची सोशल मीडियावर बदनामी करून आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या गोरक्षकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी आंदोलनकर्त्यांची ठाम मागणी होती. या आंदोलनादरम्यान समाजाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी वडीतके कुटुंबियांना भरीव मदत करावी आणि न्याय मिळवून द्यावा अशीही मागणी करण्यात आली. सुमारे अर्धा तास नगर मनमाड राज्य मार्गावर शांततेत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना निवेदन देण्यात आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात दीपक बोराडे, विजय तमनर, डॉक्टर सुनील चिंधे, सरपंच शिवाजी शिंदे, दत्तात्रय माळी, संजय कुदनर, पांडुरंग आठरे, माऊली वडीतके यांच्यासह अनेक संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शविला. यावेळी धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
आज या ठिकाणी अनिकेत वडीतके नावाचा आमचा 18 वर्षाचा तरुण इथल्या समाजकंटकांच्या, धर्मांधांच्या आणि काही नीतिभ्रष्ट पोलीस प्रशासनाच्या या जाचाला कंटाळून त्यांना आपलं जीवन संपवलंय. लोक म्हणतात त्यांना आत्महत्या केली, पण मी म्हणतो इथल्या काही भ्रष्ट पोलिसांनी आणि या समाजकंटकांनी गोरक्षेच्या नावावर, धर्माच्या नावावर ज्यांनी एक दुकानदाऱ्या चालवल्यात, या सगळ्या नराधमांनी मिळून याचा खून केलेला आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आज मी दीपक बोराडे स्वतः जालन्याहून माझ्यासोबत आमचे सहकारी भगवानराव मातले आणि टीम या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यासाठी एक लढा उभा केला होता, असे आमचे बांधव विजूभाऊ तमनर की ज्यांनी खऱ्या अर्थानं या आमच्या अनिकेतला न्याय मिळवण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही इथं आलो. आज अनिकेतचे वडील या ठिकाणी आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना धीर देण्यासाठी, त्यांचं मनोबल या ठिकाणी वाढवण्यासाठी आलोय, त्यांना सांत्वन करण्यासाठी आलोय आणि त्यांना हे सांगण्यासाठी आलोय की या श्रीरामपूर तालुक्यातला, राहता तालुक्यातला, शिर्डी तालुक्यातला, अहिल्यानगर जिल्ह्यातला धनगर समाज नाही तर सबंध महाराष्ट्रातला संपूर्ण धनगर समाज हा तुमच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे. जोपर्यंत तुमच्या लेकराच्या हत्यारांना जेल होत नाही, त्यांना कडक शासन होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी इथं आलोय. आम्ही पोलीस प्रशासनाला आता इथं या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको झालाय, आपण पाहिलाय. आम्ही इथल्या अहिल्यानगरच्या प्रशासनाला सुद्धा ही एक प्रकारे इशारा आहे की आज आम्ही छोट्या प्रमाणात लोक या ठिकाणी जमलो तरी मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झालेला आहे. जर आम्ही आता इथून SP साहेबांना भेटायला जाणार आहे, 24 तासाच्या आत जर कारवाई आम्हाला पाहिजे ती झाली नाही तर इथून पुढे हे आंदोलन वाढत जाईल आणि याची जबाबदारी सर्वस्वी या प्रशासनाची, या सरकारची राहील. उद्या जे काही उद्रेक होतील, समाजाचा जे काही रोष रस्त्यावर येईल त्याला आम्ही कसल्याही प्रकारचे जबाबदार राहणार नाही. आम्ही आत्ताच इशारा देतोय की 24 तासाचा अल्टिमेटम देतोय की तुम्ही पारदर्शकपणे न्याय भूमिकेतून तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडा. आमच्या अनिकेतच्या या खुन्यांना तात्काळ शासन करा. इथले संबंधित ठाणेदार यांची बदली करून चांगल्या अधिकाऱ्यामार्फत या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि आमच्या अनिकेतला न्याय द्या. नाही तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या 2.5-3 कोटी धनगर समाजाच्या रोषाला बळी पडावा लागेल.
ओके. आणि मला एक म्हणायचं आहे, प्रशासनाकडून किंवा पोलिसांकडून याच्यात काही दिरंगाई होते असा तुम्हाला संशय वाटतो का?
नाही, 100%. कारण 27 तारखेला त्या मुलाला मारहाण केलेली आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, त्याच्या अंगावर वळ उमटलेले आहेत, पाठीवर त्याच्या नातेवाईकांनी वळ पाहिलेले आहेत, परंतु पोलिसांनी पंचनाम्यामध्ये या गोष्टी मेन्शन केलेल्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, 28 तारखेला सकाळी अनिकेतनं या ठिकाणी या सगळ्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस प्रशासन हा गुन्हा दाखल करत नव्हतं. आमचे समाज बांधव माय मावल्या पोलीस स्टेशनला जाऊन बसल्या आणि रात्री 1 वाजेनंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे पोलिसांची नुसती दिरंगाई होत नाही तर धनगर समाजावर, एका गरीब कुटुंबावर या ठिकाणी अन्याय होतो. म्हणून पोलीस प्रशासन सुद्धा यात फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे. या दोषी पोलिसांची तक्रार करण्यासाठी आम्ही स्वतः आता पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना भेटायला जाणार आहोत.
कार्य का तुम्ही पोलिसांना किती दिवसाचा अल्टिमेटम दिलाय आणि ते जर झालं नाही तर तुमची पुढची काय म्हणजे हे राहील, दिशा काय राहील?
आमचं तेच म्हणणं आहे, जे आता अनिकेतचे वडील या ठिकाणी आहे, अनिकेतचा चुलत भाऊ फिर्यादी आहे, ज्यानं काल जे सांगितलं ते पोलिसांनी लिहिलेलंच नाहीये. आता आम्ही या ठिकाणी DYSP साहेबांशी बोललो, ते म्हटले की पुरवणी जबाब मी घेतो. आम्ही त्यांना सांगितलं की आता पुरवणी जबाब तो जो सांगतो, मैताचे वडील मैताचा भाऊ ज्या भाषेत ज्या शब्दात सांगेल त्या शब्दात पोलिसांनी रिपोर्ट घेतला पाहिजे. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 24 तासाच्या आत या सगळ्या नराधमांना अटक करून लॉकअपमध्ये टाकलं पाहिजे, नाहीतर 24 तासानंतर राज्यभर आम्ही काय करू याला जबाबदार हे शासन राहील.
आतापर्यंत पोलीस स्टेशनने पोलीस अधिकाऱ्यांनी काय तपास केला याला आपले शिर्डीचे DYSP Bharti साहेब हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
आणि मग तुम्ही ए, थांब.
श्रद्धांजली व्हायची आहे.
अरे.
2 मिनिटं शांत.
आतापर्यंत पोलीस स्टेशनने, पोलीस अधिकाऱ्यांनी काय तपास केला याला आपले शिर्डीचे DYSP Bharti साहेब हे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
ए अरे खाली खाली बसवा साहेब सगळ्यांना, म्हणजे आम्हाला आहे ना पत्रकारांना सगळं व्यवस्थित हे करता येईल. विनंती, बसवा खाली.
यामध्ये आपल्या गुन्हा दाखल झालेल्यापासूनच आपल्या LCB, मी SP साहेबांशी बोललेलो आहे, रोज आमचा संपर्क चालू आहे. आता दीपक भाऊ पण जाणार आहेत SP साहेबांना भेटायला. LCB ची टीम पण तपासासाठी गेलेली आहे. काल रात्री आपली सुद्धा टीम नगर, शिरूर, आता बाकी गोपनीय गोष्टी मी जास्त सांगू शकणार नाही, या भागात गेलेली आहेत. माझ्या ऑफिसची टीम गेलेली आहे. वाकचौरे साहेब श्रीरामपूर ॲडिशनल SP sir त्यांच्या ऑफिसची टीम गेलेली आहे. असे एकूण टोटल 4. आणि नगर सिटीला मी होतो, आम्हाला असं कळालं होतं की नगर शहराच्या आसपास वास्तव्य आवश्यक, तिथले सुद्धा DYSP जे आहेत ती माझे बॅचमेटच आहेत, त्यांच्या ऑफिसची पण एक टीम काम करत आहे. अशा टोटल 4 टीम त्याच्यावर काम करत आहे. लवकरात लवकर 4 आरोपींना अटक करणं गरजेचं आहे आणि ते करणार आहे आम्ही. काल माझ्याकडं अनिकेतचे चुलते, त्यांचे बंधू अमोल हे सगळे आले होते. त्यांना मी काही गोष्टींची पूर्तता करण्यासंदर्भात सांगितलं होतं. म्हणजे काय, त्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओ काही लोकांनी पाहिला आणि त्यांनी सांगितलं की बाबा असं असं तिथं मारहाण होत आहे, तर ती ज्या साक्षीदारांनी तो व्हिडिओ बघितला स्टँडवरच्या गाडी चालकांना, त्यांना तात्काळ त्यांनी पाठवणं गरजेचं आहे. आरोपीचा समजा ती जामीन अर्ज टाकतील वगैरे तर आपली केस स्ट्रॉंग झाली पाहिजे. त्याच्यामुळं माझी विनंती दीपक भाऊ आपल्या माध्यमातून त्यांना ही आहे की आपण म्हणजे कागदावर पण केस स्ट्रॉंग झाली पाहिजे. तर त्या अनुषंगानं ज्या ज्या लोकांनी ती घटना बघितलेली आहे ते सगळे लोक आज इथलं कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच पोलीस स्टेशनला जावा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपण ते जबाब आजच्या आज नोंद घेऊ. कालपासून आम्ही बोलवतोय.